शोपीससाठी तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला अशी सायकल वगैरे बघायला मिळेल छोट्यापासून.
आहे कॉईन बॅग.
ओके, 200 रुपयाला आहे.
ही 200ला आहे. ही मोठं वॉलेट आहे, कलमकारी मटेरियलचं आहे, वॉशेबल आहे.
कलमकारी.
व्यंजन वगैरे आहेत किंवा गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला आता द्यावं लागेल तर हे बघा, की वाण पण आहे, अगरबत्ती स्टँड आहे, हळदी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे वेस्टला gadkari rangayatan समोर हनुमान व्यायाम शाळा इथे ना खरेदी यात्रा सुरू आहे. 25 डिसेंबर ते 29 डिसेंबर सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसा डिस्प्ले मध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे ठाणे वेस्टला. समोरच आपल्याला गडकरी कट्टा दिसतो आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता तलावपाळी महानगरपालिका ठाणे. आणि समोरच तुम्ही इकडे बघितला तर इकडे आपल्याला गृहोपयोगी व गृहसंजीवनीच्या वस्तू kharedi yatra आपल्याला इकडे बघायला मिळते आहे. भव्य प्रदर्शन आणि विक्री आहे आणि तुम्ही बघू शकता 25 ते 29 डिसेंबर शॉपिंग फेस्टिवल आहे. तुम्ही इकडे बघू शकता समोरच सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. श्री हनुमान व्यायाम शाळा गडकरी रंगायतनच्या समोर तुम्हाला यायचं आहे, talavpali thane पश्चिम येथे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसतोय आणि इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला प्रदर्शनामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे. पहिला स्टॉल आहे ना आपल्याला प्रेस्टीजचा बघायला मिळतोय आणि इथे आपण बघू शकतो इंटेक्स वगैरे आहे. तसेच इकडे सगळ्या प्रकारचे तवे बघायला मिळतात आहे. काय प्राइस आहे याची?
ये 710 रुपये.
710, 568.
568 में आएगा ये ऑफर डिस्काउंट.
ओके, आणि काय काय आहे आपल्याकडे?
सर, मराठी बोल भाई.
आपल्याकडे सध्या म्हणजे सगळे प्रकारचे कुकर्स आहेत आणि परत अप्लायन्सेस मध्ये नवीन रोटी मेकर आहे आपल्याकडे आणि एक नवीन एक आयटम बघू शकता तुम्ही, आपलं कुक सेंटर आहे.
हिंदी बोलो तो मैं उसको दूँ.
ओके, कुक सेंटर आहे.
इस लाइट लाइट डेमो.
त्यामध्ये एका याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच आयटम बनवू शकता.
आणि काय प्राइस आहे त्याची?
कुक सेंटरला आपण याची MRP आहे 14,500ची आहे आणि और प्राइसिंग
142. After discount 10,000.
Discount म्हणजे आपण आज आणि उद्यासाठी ठेवलं 10,000 मध्ये ठेवलं फ्लॅट.
तर इकडे आपण बघतो सगळ्या प्रकारचे जे किचन मध्ये प्रोडक्ट्स लागतात ना ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. मिक्सर वगैरे आहे. तर
Plate cooker,
veggies
steel cooker में 25%, 20% एंड ट्राईप्लाई में 25% और ऑल इस पे 20%.
ओके, तर नक्कीच या आणि या स्टॉलला तुम्ही इकडे पहिला स्टॉल आहे तर नक्कीच येऊन तुम्ही व्हिजिट करा.
तुम्ही जे पुढे आलात ना तर तुम्हाला इकडे सोफा वगैरे बघायला मिळते. तुम्ही इकडे बघू शकता आणि खूप सुंदर असे सोफे असे तुम्हाला सेट घ्यायचा असेल घरासाठी तर तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर तुम्ही प्लॅन करत असाल तर इकडे तुम्ही बघू शकता सागवान लाकूड आहे आणि एक माणूस इकडे खूप सुंदर आणि आरामात झोपू शकतो. आणि तुम्ही इकडे लोड बघू शकता, 3 लोड तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि सिंगल तुम्हाला जर असं घ्यायचं असेल तर तेही इकडे अवेलेबल आहे. वेगवेगळ्या कलर मध्ये वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला अवेलेबल बघायला मिळेल. खूप सुंदर असा हा सेट आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. इकडे त्यांचा स्टॉल आहे. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे, मंगलमूर्ती कलेक्शन म्हणून. ताई नमस्कार.
नमस्कार, माझे नाव आहे अश्विनी. मंगलमूर्ती कलेक्शन पासून बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू आहेत आपल्याकडे. आता मकर संक्रांती म्हटल्यावर वाण द्यायला तर आपल्याला गोष्ट लागणार आहे.
बरोबर.
तर आपल्याकडे बघा वाण देण्यासाठी अशा अत्तराच्या कुप्या आहेत. आपल्याकडे 250 रुपयापासून सुरुवात आहे. असे निरंजन वगैरे आहेत किंवा गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला आता द्यावं लागेल तर बघा की वाण पण आहे, अगरबत्ती स्टँड आहे, हळदी कुंकवाचा आहे, 2चा आहे, 3चा आहे. अशा हंडी दिवा डिश म्हणजे आपल्या रेग्युलर घरामध्ये आपल्याला युज करायचं असेल तर आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे आहेत. एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. किती हीट झालं तरी तडकत वगैरे नाही. बोरोसिलची काच आहे त्यामुळे काजळी वगैरे धरत नाही, आपलं देवघर ह्याची कधी काळं होत नाही. आता अशा हँगिंगचे म्हटलं तर आपल्याला डेकोरेशन म्हणून करायचं असेल अशा हँगिंगचे पण आहेत, हँगिंगचे आहेत. आता हे नवीन बत्ती म्हणून समई आलेली बघा, ही पण 500च्या रेंज मध्ये आहे. आरामात 4 ते 5 तास चालतं. 2ची दीपमाळ आहे, स्टँड लांबण दिवे आहेत, मयूर दिवे आहेत, समय आहेत आपल्याकडे सिंगल पासून तर आपल्याकडे 2000 पर्यंत आहे. जसे मोराची कस्टमाइज करून देतो, तुम्हाला जितक्या हाईटची पाहिजे इंचाची तेवढ्या इंचाची बनवून देतो. तसं आहे. आता बघायला गेलं तर हे डिफ्युजर 2 in 1. घरामध्ये आपण अगरबत्ती लावतो, धूपस्टिक लावतो, त्याच्यामध्ये आपल्याला दिवा विथ फ्रेग्रन्स पाहिजे असेल तर आपल्याकडे असा अत्तर दिवा आहे. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती पाणी घालायचं आणि 4 थेंब अरोमा ऑइलचे टाकायचे. जसं पाणी गरम होतं तसं फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाही तर मग आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतो ना, तो नुसताच ठेवायचा, तो मेल्ट होईल तसा तसा फ्रेग्रन्स येणार. आता बघायला गेलं तर आपल्याकडे बघा एक असं आहे रिफ्लेक्शन, दिव्यावर काच ठेवल्यावर याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं.
ओके.
रात्रीच्या वेळेस जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली की याचे शॅडो पडतात.
अरे वा, मस्त. आणि काय प्राइस आहे त्याची?
याच्यामध्ये पण 500 पासून सुरुवात आहे. ही आहे ती 800 ला आहे.
ओके.
पूजा सेट आहे पूर्ण. कोणाला आता रुखवतीसाठी लग्नासाठी लागलंच तर रुखवतीसाठी आपल्याकडे ह्याच्यामध्ये पूर्ण 10 वस्तू येतात टोटल. त्याच्यामध्ये तामण येतं, निरांजन येतं, प्रसादाची वाटी, अगरबत्ती स्टँड, अत्तराची कुपी, हळदी कुंकू, घंटा, पळी पंचपात्र आणि तांब्या लोटा, असे 10 वस्तू टोटल येतात. त्याच्यामध्ये काही आपल्याला ऍड करावं लागत नाही.
ओके, तर नक्कीच व्हिजिट करा.
Thank you.
स्टॉल नंबर आपला?
Stall number Mangalmurti collection entry करतात सेकंड.
ओके, एंट्री करतानाच आहे. आणि ओके
आपला कॉन्टॅक्ट नंबर पण आहे 9967066829. काही लागलंच तर आपल्याला कुरिअर वगैरे पण आपण करतो.
Okay, thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला महिलांसाठी ज्वेलरी बघायला मिळते, खूप सुंदर असे. ह्यांना काय म्हणतात?
हे बीट्स आहेत.
बीड्स आहेत का?
हा, याच्यावर जे स्टोन आहे हे सगळे सेट केलेले.
बरं, बीड्सचे आहेत. बरं, सेट केलेले स्टोन आहे. हे काय आहे?
ही चिंचा पेटी आहे.
चिंच पेटी आहे ना? कशा द्या?
ह्या आहे 1500 पासून स्टार्टिंग आहे चिंचा पेटी.
1500 पासून सुरुवात आहे. आणि पुढे आपण बघितले ते कानातले, कसे ते कानातले?
कानातले 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे ते.
200 रुपयापासून.
हा, 200 रुपयापासून एक पीस.
ओके, 200 रुपयामध्ये किती पीस आहेत? एक पीस. ओके, एक पीस 200 रुपये.
हा, एक पीस. हा,
ओके, आणि इकडेही खूप सुंदर झुमके आहेत.
हे इकडे पण झुमके वगैरे आहेत.
ओके, कसे ते?
झुमके असे 350 पासून स्टार्टिंग आहे झुमके.
350 रुपयापासून.
हा, त्याच्यानंतर हे असे स्टोन वाले पण आहेत.
ओके, आणि
हे बघा, हे बघू, हे सगळे स्टोन सेट केलेले आहेत.
स्टोन वाले पण आहे. बरं, हा,
हे आहे 700, 400.
बरं, इकडे खूप सुंदर असे कुंदन आहे.
हे कुंदन आहे. हे बघा, कुंदन मध्ये पण आहे.
ओके, कुंदनाचे.
बघा, सगळे कुंदन मध्ये हे कानातले.
आणि हे मोठे आहेत ना, मोठे कान?
हा, हा पूर्ण कान आहे, कानवेल आहे.
पूर्ण कान आहे ना? कसे आहेत ते?
ते 1500 पासून स्टार्टिंग आहे. हे एअर कप आहे 300 रुपयाला.
ओके, 300 ला.
हे असे झुमके 500, 550.
बरं,
हे अशा बुगड्या पण आहेत, 150 पासून स्टार्टिंग आहे, ते 350 पर्यंत.
150 ला, 350 ला. ओके, आणि हे सेट कसे आहेत?
हे असे हे सेट पण आहे तुमचं 1200 पासून स्टार्टिंग आहे.
1200 पासून सुरुवात आहे. ओके, तर खूप सुंदर असं ज्वेलरीचा स्टॉल बघितला आपण. त्याच्यामध्ये कोणताही सेट आवडला ना तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असा स्टॉल आहे. Thank you. चला आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण बघतोय खूप सुंदर असे ड्रेस मटेरियल आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. आणि तुम्ही इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते ड्रेस मटेरियल मध्ये. काय प्राइस आहे?
1200 से स्टार्ट.
1200 रुपयापासून सुरुवात आहे. खूप सुंदर असा ड्रेस मटेरियलचाही स्टॉल आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे त्यांनी. त्याच्यामध्ये कोणताही तुम्हाला ड्रेस मटेरियल आवडलं किंवा घ्यायचं असेल तर नक्कीच इकडे या. इथेही तुम्हाला ड्रेस मटेरियलचा स्टॉल उपलब्ध आहे. तर आता आपण पुढे आलेलो आहे निकमल इंडियन फर्निचर आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आणि इथे आपण बघतोय लहान मुलांचे तुम्ही आराम खुर्ची वगैरे बोलतात ना लहान मुलांसाठी, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इकडे घेऊ शकता. छोट्या मुलांसाठी खुर्ची वगैरे पण अवेलेबल आहे. तुमचा लहान मुलगा, लहान मुलांसाठी तुम्ही इकडे बघू शकता. इथे तुम्ही जेवण वगैरे ठेवून त्यांना भरू वगैरे शकतात. 985 किंमत आहे त्याची. आणि बाकीचे तुम्ही इकडे बघाल तर आपल्याला इथे प्लास्टिक मध्येही कबाड वगैरे बघायला मिळत आहे. डस्टबिन आहे इकडे. छोट्या साईज मध्ये जर तुम्हाला कबाड पाहिजे असेल तर तेही इथे अवेलेबल आहे. तसंच तुम्ही इकडे बघितलं तर तुम्हाला इथे चेअर वगैरेही बघायला मिळतील. खूप सुंदर असे चेअर वगैरे आहे. टीपॉय वगैरे तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तुम्ही ते बघू शकता, टीपॉय आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
तर तुम्हाला ही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट देऊ शकता. खूप सुंदर असे तुम्हाला इकडे प्लास्टिकच्या खुर्च्या वगैरे बघायला मिळतात. वेगवेगळ्या कलेक्शन मध्ये तुम्हाला इथे खुर्च्या बघायला मिळत आहे. खूप सुंदर असं हे एक्झिबिशन आहे आणि तुम्हाला जर शिडी वगैरे पाहिजे असेल तर तीही तिथे अवेलेबल आहे. चला तर पुढे आलेलो आहे एव्हिकॉन ऑइल मेकर म्हणून आणि इथे आपण बघतोय तेल काढण्याची जी मशीन असते ती आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही इकडे बघू शकता सूर्यफूल, शेंगदाणे, खोबरं, हे काय मित्रा, करडई वगैरे आहे.
करडई.
ते तुम्ही इथे घालून अशा पद्धतीने तेल काढू शकतात. ओके, मुठभर तुम्ही इकडे बघतात आहेत, मित्रांनी इकडे शेंगदाणे टाकलेले आहेत. आणि याला किती वेळ लागतो? ओके, इकडे बघाल ना चालू पण झालंय. फक्त एक मिनिटामध्ये, एक मिनिटाच्या आत तुम्ही इकडे बघाल तर तेल येत आहे. मुठभर शेंगदाणे टाकलाय आणि तेल येताना तुम्हाला दिसत आहे. आणि वेस्टेज तुम्ही इकडे बघू शकता, साईडने जे वेस्टेज आहे तेही इकडे येत आहे. ओके, खाऊ पण शकतो ना पूर्ण वेस्टेज. ओके, वेस्टेज आहे ना, म्हणजे कोणत्याही जी वस्तू आहे ना ती कचऱ्यात जाणार नाही, तुम्ही खाऊ शकता, त्याचा वापरही करू शकता. खूप सुंदर असा आणि पूर्ण अशी मशीन आहे, तुम्ही ते बघाल. आणि काय प्राइस आहे याची?
24,500.
24,500. ओके, आणि महाराष्ट्रामध्ये आपण सगळीकडे डिलिव्हरी देतो.
सगळीकडे.
ओके, आणि काय ओके, डिलिव्हरीसाठी 1 इयरची वॉरंटी आहे का?
डिलिव्हरीसाठी हा नंबर. 2 वर्ष वॉरंटी.
2 वर्षाची. ओके, 2 वर्षाची वॉरंटी आहे आणि तुम्हाला डिलिव्हरी नंबर दिसतोय डिलिव्हरीसाठी आणि 24,500 रुपये त्याची किंमत आहे. आणि ह्या मित्राचा इकडे स्टॉल आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. जर तुम्हाला असं काही बिझनेस स्वतःचा टाकायचा असेल घरातून किंवा स्वतःसाठी घरासाठी खूप शुद्ध असं तेल पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला भेट द्या. चला आता आपण पुढे आलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता फ्रूटचा स्टॉल आहे. काय प्राइस आहे स्टार्टिंग?
जी, अलग अलग रेट रहेगा हर किसी आइटम।
स्टार्टिंग क्या प्राइस है? अलग है. क्या क्या है अपने पास?
ये रहेगा मामरा बादाम है, 4000 का किलो आएगा। ये कश्मीरी स्नो वाइट रहेगा, ये आएगा 2600 का किलो।
ओके ओके, कसं आहे ते?
ये देख लीजिए टायर, ये आएगा 3000 किलो।
ओके, कसे आहे ते?
ये देख लो, ब्लैक डायमंड कहते हैं इसको, ये देखो कितना बड़ा है।
ओके, कसं आहे ते?
ये 2600 का किलो। ये क्रैनबेरीज आएगा 500 का पाव आएगा।
2700. ओके, मिक्स मध्ये ना.
ये मिक्स में आएगा, देखो
कसं आहे? कैसे है?
ये 2000।
हाँ, 2000. ओके, ये क्या आगे?
ये ब्लैक क्रैनबेरी कहते हैं,
हाँ, ओके, ये कैसा है किलो?
ये भी 2000 किलो। ये कीवी आएगा, गोल्डन कीवी, विदाउट एडेड शुगर आएगा, पूरा नेचुरल है।
2000. कीवी है. ओके,
ये आएगा सावा स्ट्रॉबेरी, ये भी नेचुरल आएगा, विदाउट एडेड शुगर।
स्ट्रॉबेरी है ना, नेचुरल. ओके,
कश्मीरी कहवा है, केसर है, ये देखो केसर कश्मीरी, Almond oil, walnut oil.
केसर है ना.
तर इकडे आपण बघू, हे कसं आहे पाकिट?
ये 350 का है, पाव किलो का है।
350 पाव किलो ना?
ये ईरानी रहेगा, ईरानी।
ओके.
ये शिलाजीत, प्योर शिलाजीत मशीन है।
शिलाजीत प्युअर. ओके, कसं आहे ते?
ये आएगा 850 का 20 ग्राम।
850 ते 20,000. ओके. तर तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या शॉपला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आपला कोणता स्टॉल आहे?
हे SR बॉन्डचं EC एक प्रोडक्ट आहे. हे मल्टीपर्पज बॉन्डिंग आहे आणि तुम्ही कोणत्याही सरफेसला हे प्रोडक्ट चिपकवू शकता डायरेक्ट.
हा. ओके.
असं हे प्रोडक्ट आहे.
ओके, म्हणजे काही तुटलं असेल, ब्रेक झालं असेल तर
हा, ब्रेक झाला असेल तुम्हाला हे बाथरूम ॲसेसरीज वगैरे विदाऊट ड्रिल कर हे चिपकवू शकता तुम्ही.
बरं लावू शकतो आपण. ओके.
हो.
आणि त्याची काय म्हणजे एक वर्ष किती वर्ष राहू शकतो?
त्याचे long time sir, long time होतो.
Long okay,
म्हणजे त्याची काय गॅरंटी वगैरे 20 इयर्स पण हे चालू शकतो.
राहू शकतो ना? ओके.
आणि तुम्हाला हे जर काढायचं असेल त्याला कटिंग करूनच काढावं लागेल.
सेटिंग करू ना.
हो, त्याच्याशिवाय हे नाही. हे ऑल टाईप बॉन्डिंग आहे. तुम्ही ग्रेनाइट आहे, MS आहे, ग्लास, कोणतंही तुम्ही हे चिपकवू शकता. इव्हन चालू पाण्यामध्ये पण हे लिकेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता.
ओके, लिकेजचा प्रॉब्लेम पण.
हो, लिकेज.
ओके, म्हणजे घरातलं असेल, बिल्डिंगचं असेल.
टँक तुमची 200 लिटर, 2000 लिटरची टँक जर फाटली तर ती पण ह्या आपल्या प्रोडक्टने पाणी बंद होतं.
ओके, बरं होतं. आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची MRP 230 आहे, पण सध्या कंपनीने डिस्काउंट याच्यामध्ये डिस्काउंट दिलं आहे.
हा, डिस्काउंट दिलेला आहे एक्झिबिशन मध्ये.
हो, हे 150 पर पीस आहे.
ओके,
दोन घेतलात तर 250 आहे.
250. ओके. तर खूप सुंदर असं आपण इकडे प्रोडक्ट्स बघितलं. जर कोणाच्या घरात लिकेज वगैरे असेल किंवा तुम्हाला असे काही गोष्टी लावायच्या असतील तर नक्कीच तुम्ही लावू शकता. तुम्ही इकडे बघू शकता, त्यांनी लिहिलेलं आहे होम ॲक्सेसरीज फिक्स. तर नक्कीच एकदा व्हिजिट करा यांच्या स्टॉलला. Thank you.
4-5.
तर मित्रांनो, आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला ना मावळा गेम बघायला मिळतोय. तुम्ही इकडे बघू शकतात. आणि याचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे ना आपल्या युट्यूब चॅनलवरती पण आपण टाकलेला आहे मावळा गेमचा. दादा, काय प्राइस आहे याची?
2000.
2000 रुपये ना? ओके. आणि त्याच्यासोबत आता अजून काय काय आणलंय आपण?
त्याच्यासोबत हा अफजल पट पण आहे. हा 1000 रुपयाला आहे. अफजल खानाच्या वधापर्यंत आपल्याला माहिती मिळणार आहे.
ओके,
त्याच्यानंतर दुसरा एक आहे तो मोहीम म्हणून हा 500 रुपयाला आहे.
500 रुपयाला. ओके,
त्याचबरोबर लहान मुलांसाठी ट्रम्प कार्ड आहे, जे आपल्याला स्वराज्य योद्धे आपण जे बघतो त्या वॉरियर्स बद्दल आहे. हे 300 रुपयाला आहे.
बरं. हे 300ला आहे ना?
हो.
बरं.
अशा प्रकारे आपले खेळाचे जिक्सा पझल्स आहेत.
हे 100 रुपयाला आता या अवधीमध्ये, म्हणजे 100 रुपयासाठी आहे, 200 रुपयाला आहे.
ओके, हे कितीला आहे एक्झिबिशन?
एक्झिबिशन साठी आहे. हे 200 रुपयाचं आहे, पण एक्झिबिशन साठी त्याला 50% ऑफ आहे, 100 रुपयाला.
ओके, ऑफ आहे. ओके, तर बघितलं आपल्या मुलांसाठी जर तुम्हाला काय द्यायचं असेल तर मोबाईल सोडून तुम्ही हे देऊ शकता. ह्याच्याबद्दल इतिहासाची माहिती होईल आणि त्यांना किल्ल्याबद्दलही ओढ होईल. तर खूप उपयुक्त असं आहे शाळेसाठी. तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा, मावळा म्हणून आहे आणि संपूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे ना तुम्ही सगळ्या प्रकारचे स्मॉल साईज मध्ये बाउल बघू शकता. वेगवेगळ्या कलर मध्ये तुम्हाला ते बाउल बघायला मिळतील, येलो, ऑरेंज, ग्रीन, रेड. तसं इकडे बार्बीचं वगैरे पण आहे खूप सुंदर असे लहान मुलांसाठी जर तुम्हाला असे बाउल पाहिजे असेल, चम्मच पण आहे, स्पून आहेत इकडे वेगवेगळ्या प्रकारचे. आणि तुम्ही ते कसं आहे ते काय प्राइस आहे? किलो 320 रुपये किलो आहे. ओके, 320 रुपये किलो आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता कप वगैरे पण आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर किलो मध्ये आहे त्यांच्याकडे. तसं आपण इकडे बघतोय ट्रे आहे ना, सर्विंग ट्रे. ओके, तर किलो मध्ये आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल किंवा बिझनेस करायचा असेल, खूप सुंदर असे डिझाईन्स आहे. आणि ते पुढे पण बघू शकता, छोट्या साईज मध्ये पण आहे, छोट्या साईज मध्ये पण आहे. ओके, हे पण ना खूप सुंदर अशी प्लेट आहे आणि छोट्या साईज मध्ये ट्रे आहे. तसंच आपण तुम्ही लहान मुलांसाठी किंवा तुम्हाला बिझनेस साठी पाहिजे असेल तर नक्कीच घेऊ शकता. खूप सुंदर अशी डिश आपण बघतोय आणि किलोच्या भावामध्ये तुम्हाला ही बघायला मिळणार आहे. हा एक सुंदर असा बाउल आहे. अरे वा, मस्त. एक कोण मटेरियल कोणचं आहे?
फायबर.
ओके, फायबर.
अनब्रेकेबल है, मैक्रो में भी चलेगा.
ओके, मायक्रो मध्ये पण चालणार आहे, अनब्रेकेबल आहे आणि तुम्ही इकडे किलोच्या भावामध्ये घेऊ शकता. खूप सुंदर असं आहे प्रोडक्ट. तुम्हाला वेगवेगळ्या याच्यामध्ये बघायला मिळेल. एक सुंदर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही भाजी डाळ वगैरे ठेवू शकता. तसंच डिश आहे ना? ओके, ही पण एक प्लेट आहे. तर खूप सुंदर आहे, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आपल्याला इथे प्लेट बघायला मिळते. लहान मुलांसाठी बार्बी मध्ये वगैरे किंवा बर्थडेला रिटर्न गिफ्ट वगैरे वाण वगैरे द्यायचं असेल कोणाला तर नक्कीच देऊ शकता. स्पायडरमॅन वगैरे खूप सुंदर असे सेट्स आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. तर आता हळदी कुंकू वगैरे येत आहे, तर तुम्हाला वाण वगैरे पाहिजे असेल तर वाणचं पण खूप सुंदर ऑप्शन आहे. तुम्ही असे छोटेसे ट्रे वगैरे वाण म्हणून देऊ शकता किंवा इकडे तुम्ही असे बाउल्स वगैरे देऊ शकता छोटे वाणमध्ये. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा. अनब्रेकेबल आपण बघू शकतो, तुम्ही फेकला ना तरी पण बघू शकतो तुम्ही, तुटणार नाही. थायलंडचा माल आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि प्लेट इकडे फेकले तुटणार नाही. खूप सुंदर असा हा माल आहे आणि तुम्ही किलोवर घेऊ शकतात. खूप सुंदर असे आहे आणि नक्कीच थायलंडचा माल आहे. आणि जर आता तुम्ही बघाल तर हळदी कुंकू वाण वगैरे तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही असे कप वगैरे देऊ शकतात. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असा स्टॉल आहे त्यांचा. तर आता आपण पुढे आलेलो आहे आणि तुम्ही इथे बघाल ना तर तुम्हाला खूप सुंदर असं टिपॉय वगैरे बघायला मिळतात लाकडी ह्याच्यामध्ये. तसंच इकडे आपण बघितलं ना फ्लॉवर पॉट्स वगैरे बघायला मिळतात आहे. शोपीस साठी तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला अशी सायकल वगैरे बघायला मिळेल. छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्या साईज मध्ये तुम्हाला इथे टिपॉय बघायला मिळते. किंवा तुम्ही टेबल वगैरे पण इथे बघू शकता, टेबल पण आहे. इथे ट्रेज वगैरे बघू शकता, ट्रे आहे छोटे लाकडी, छोटी साईज मोठ्या साईज मध्ये. तसंच तुम्ही इकडे बघाल ना तर तुम्हाला इकडे असे लाकडी बाउल वाट्या वगैरे बघायला मिळते, खूप सुंदर असे. तसेच इथे पुढे आपण बघितलं तर शोकेस मध्ये ठेवण्यासाठी तोफ वगैरे आहे, बंदुकी पण आहे तिकडे, तुम्ही बघू शकता बंदूक आहे लाकडी. तसंच इकडे शोकेस मध्ये ठेवण्यासाठी सायकल वगैरे सगळे आहेत. सगळ्या प्रकारचे तुम्ही साईज मध्ये ट्रे बघू शकता, खूप सुंदर असे ट्रे आहेत, फुलदान आहेत सगळ्या प्रकारच्या. तर तुम्हाला याच्यामधलं काही पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असे तुम्ही इकडे घड्याळ बघू शकता, सुंदर असे घड्याळ वगैरे आहेत. तर नक्कीच तुम्हाला असे डबे ह्याच्यामध्ये आपण काही ठेवू शकतो, असे लाकडी तुम्हाला इकडे असे डबे बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे. इकडे आपल्याला बॅग्स बघायला मिळते. काही कापडी आहेत ना?
हो, कापडी शिवलेले आहेत.
बरं, शिवलेले आहेत ना आणि सिंगल आहे. ओके, काय प्राइस आहे याची?
आपल्याकडे 200 पासून स्टार्ट आहे.
200 रुपयापासून सुरुवात आहे. बरं, आणि या छोट्या कशा आहेत?
ही 350ला आहे.
350 रुपये. ओके.
ही 400ला आहे.
400 ला आहे.
200ला पाच आहे.
ओके, 200 रुपयाला पाऊच आहे. बरं.
हे छोटं वॉलेट आहे, कॉईन बॅग.
ओके, 200 रुपयाला आहे.
ही 200ला आहे. ही मोठं वॉलेट आहे, कलमकारी मटेरियलचं आहे, वॉशेबल आहे.
कलमकारी.
ही 270ला आहे.
बरं, 270.
ही 300ला आहे, इंडिगो प्रिंट.
ओके, आणि ताई आता ते हळदी कुंकू येते तर वाण वगैरे देण्यासाठी काय?
हो, वाण वगैरे देण्यासाठी माझ्याकडे हे आता स्टॉक संपलाय. हे आपल्याकडे खणाच्या बॅग होत्या, बटवा होते, हे कालच सेल झालेलं आहे.
बरं बरं. ओके, आणि काय प्राइस आहे त्याची?
ही 70 रुपीज आहे.
ओके.
व्हेजिटेबल बॅग्स आहेत.
बरं.
त्याच्यामध्ये 5 किलोपेक्षा जास्त वेट लोड घेतं ते. साईड बॅग्स आहेत, खणाच्या बॅग्स आहेत, स्टँड बॅग आहे, म्हणजे ही 2 in 1 आहे, म्हणजे बॅग पण होऊ शकते आणि हे पण साईड बॅग बनवू शकते.
अरे वा, मस्त. ओके. बरं, इथे पण खूप. आणि ताई, ही कॉम्बो आहे का?
हे ना, हो, हे कॉम्बो आहे.
हा, ओके. आणि काय प्राइस आहे त्याची?
ही 950ला येईल.
950ला आहे का? ओके, हँड प्रिंटिंग आहे.
हँड प्रिंटिंग आहे ते.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आपण बॅगेचं बघतोय.
कलमकारी पण आहे, हँड प्रिंटिंग आहे.
बरं, खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला ताईंच्या स्टॉलवरती बघायला मिळतं बॅगेचं. वेगवेगळी व्हरायटी आणि कलर ऑप्शन्स तुम्ही ते बघू शकतात. तर ह्याच्यामधलं कोणतेही तुम्हाला आवडले तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल येऊन इकडे व्हिजिट करू शकतात. वरती तुम्ही बघितलात तर खूप पैठणी खानांमध्ये वगैरे तुम्हाला बॅग्स बघायला मिळतील. आणि या सगळ्या बॅग्स तुम्ही बघतायत ना, ह्या वॉशेबल आहेत. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल येऊन इकडे व्हिजिट करा. Thank you. जर मित्रांनो तुम्ही एक्झिबिशन आलात ना तर खाण्यापिण्याचे फूड स्टॉल वगैरे आहे, दाबेली वगैरे आहे, तुम्ही ते बघू शकता. मक्याचे कणीस वगैरे आहे, वडापाव, भजीपाव, पाणीपुरी वगैरे. तसंच तिकडे गोळ्यांचाही स्टॉल आहे, गोळा सरबत वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर लहान मुलांसोबत आपल्या परिवारासोबत नक्कीच खरेदी यात्रा याला नक्कीच एकदा व्हिजिट करा. खूप सुंदर असं हे एक्झिबिशन आहे आणि नक्कीच व्हिजिट करा. शेवटची तारीख आपण बघितली तर शेवटची तारीख आहे 29 डिसेंबर आहे शेवटची तारीख, तर नक्कीच भेट द्या. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.